नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेत पाचवीत शिकणाऱ्या दहा वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार समोर आला आहे शाळेत कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमाने इस विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार काल सत्तावीस ऑगस्ट रोजी उघडकीस आला शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्यास देखील सफाई कामगाराकडूनच सांगण्यात आले होते सदर घटना विद्यार्थिनीने घरी आल्यावर आपल्या पालकांना सांगितली यानंतर प्रकरण उघडकीस आले सदर घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून या प्रकरणी नंदुरबार शहर पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे त्यानंतर पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगीबरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इस्मानने मुलीला फोनमध्ये त्यांचे फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि असली प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलींनी त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आली त्यामध्ये पोलिसांनी लगेच सी आर नंबर फाय हंड्रेड अँड फॉर्टी टू दोन हजार चोवीस सेवेंटी फाय तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात ता घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पोर्ट न्यूज नंदुरबार